Vaidehi Multistate Agro Cooperative Society Limited Marathi webseries.
Chandal Chaukadi, Chandal Chaukadi.
Ram Ram sarpanch साहेब.
राम राम. कुठे आहेत, कुठे आहेत?
घरात कोंडून ठेवले.
ओके, बरं केलं, बरं केलं.
हो.
बरं झालं पकडून ठेवलं. आता त्यांचा चांगला माज जुरून द्या.
हा.
बरं झालं.
पोलिसांना पण फोन केलाय मी.
ते पण बरं केलं.
हा.
पोलिसांना फोन केला, आता चांगलीच त्यांची जिरणारच.
हो. आणि साहेब पण आले.
नाही नाही, त्याला इकत गाव.
कोण आहे खंडू पहिलवान?
मी आहे साहेब, नमस्कार.
ही कोण?
हे सरपंच साहेब आहेत.
नमस्कार.
नमस्कार. कुठं आहेत चोर?
घरात कोण ठेवले.
ह्या का ह्या?
ह्या घरात.
नक्की आहेत का?
हो.
नक्की?
हा, नक्की आहे साहेब.
ए, चला रे बघा. काय? कोण आहे हो?
हे बाळासाहेब आहेत.
ए, चालेल.
ए, चल.
चला कुठं?
साहेब.
माझ्याकडे.
अरे चल की.
मोका लावा, मोका द्यायला सुट्टी देऊ नका.
चल चल.
चला सरपंच, चला मागे चला.
चला मागावा सगळ्यांनी, मागावा.
चला.
ए खंड्या.
खाली बस, खाली बस.
Chandal Chaukadi, Chandal Chaukadi.